नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मस्त चटपटीत झटपट होणारी अशी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे आणि जेवताना जर भाजीसोबत अशा चटण्या असतील वेगवेगळ्या प्रकारच्या तर जेवणाची मज्जाही नक्कीच वाढते. तर याच पद्धतीने आज मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे आणि अजून वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या जर तुम्हाला बघायच्या असतील ना तर चॅनलवर मी अपलोड केलेले आहे, नक्की बघा. तर आज आपण टोमॅटोची चटणी बघणार आहोत. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी दोन टोमॅटोची चटणी बनवते. तर त्यासाठी तव्यावर तेल टाकून घेतलं आधी आणि टोमॅटोचे हे असे काप करून घेतले, एका टोमॅटोचे दोन भाग करून मस्त भाजून घ्यायचे आहे तेलात. एक कांदा घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर हे दोन्ही साईडने असे छान मस्त भाजून घ्यायचे आणि व्यवस्थित भाजून झालं की हे लसणाचा एक गड्डा घेतला आहे, तर हा मी डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतला आहे. लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, थोडा गार झाला की व्यवस्थित सोलून घ्यायचा आहे. आणि इकडे हे टोमॅटो आणि कांदाही दोन्ही साईडने मस्त आपले भाजून झालेले आहेत. तर आता हे थंड करायला मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. थोडंसं कोमट झालं की त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर लसूणही थंड झालेला आहे, लसूण आता व्यवस्थित मी सोलून घेणार आहे. लसूण भाजून घेतला आधी आणि त्यानंतर व्यवस्थित सोलून घेतला आहे. तर याचे असे काप करून घेते, मध मधोमध असं टोमॅटो आणि कांदा असे दोन भागांनी करून घ्यायचे. तर सर सर्व कांदा टोमॅटो याचे दोन दोन भाग केले की हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आणि हे सर्व साहित्य मस्त बारीकसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि हे वाटून घेतलेलं आहे. आता यात चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं, थोडंसं लाल तिखट टाकलं, तर लाल तिखट आवडीनुसार टाकू शकता. आणि सर्व वाटून झाल्यानंतर वरतून मी थोडासा तडका देणार आहे चटणीला. त्यासाठी मी राई, हिंग आणि काही लसणाच्या पाकळ्या असं हे टाकून घेतलं. व्यवस्थित तडका झाला आणि व चटणीच्या वर हा तडका टाकून घेतला आणि या ठिकाणी मस्त इथे टोमॅटोची चटणी आपली तयार झालेली आहे.